श्री स्वामी समर्थ. तर बघा, आत्ता मी गेले होते खाली आणि जरासं काम होतं आणि काय काम होतं ते पण तुम्हाला सांगणार आहे, व्हिडिओ धरणार होते. पण काय झालं की मला स्कॅनर करायचा होता, म्हणजे फोनपे करायचा होता, त्यामुळं काय मी व्हिडिओ घेतला नाही. तर मी मागवलेला आहे मिशोवर, हे बघा, तर पार्सल आलेलं आहे आपलं आणि घरी कोणीच नव्हतं, त्यामुळे मी जरासं मोबाईल पण म्हणजे व्हिडिओ नाही घेतला, कारण बाहेर गेले होते जरासं. त्यामुळे आता ह्याच्यात बघू आपण काय काय आहे. तरी आहे बघा दोनशे एक्क्याण्णव रुपयाचं पार्सल. तर चला आपण ह्याला खोलून बघू. आपण ह्याला खोलूत आता पार्सलमध्ये. आहे पर्कल म्हणजे पर्कल आहेत फिटिंगचे. तर हे बघा, हे बघू शकता, हे असे आहेत. हा एक कलर आहे आणि आणखीन एक आहे. तर पहिलं पण मी मागवलेलं होते, पण काय झालं की माझे पेमेंट जरासं उशीर आले, त्यामुळं पार्सल काही घेण्यात आलं नाही, कारण पेमेंट उशीर आले. ऑनलाईन घेतलेलं जे लवकर आलं आणि पैसे त्यामुळे ते वापस केलं होतं रिटर्न. त्यानंतर मी आता हे घेतले बघा, हा एक कलर आहे, बघू शकता, मस्त असं आहे. हे बघा, ला नाडा पण आहे आणि बघा ह्यात लब्बर आहे आणि फिटिंगचे पर्कल आहेत. साडी वगैरे मस्त अशी फिटिंग बसते. तर हे बघा, तर माझ्या मैत्रिणी कोण असतील माझ्या चॅनलवर व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी मिशो लवकरात लवकर घ्या आणि खूप छान आहेत, कारण फिटिंगचे पर्कल आहेत. आणि हे बघा, हे बघा लांबतेत पण मिशोवर आहेत, मिशोवर ऑनलाईन घ्यायचे कलर भरपूर आहेत. तर हे बघा, माझी खूप दिवसापासून इच्छा होती, पण पहिल्यांदा मी घेतले, पण रिटर्न माझे वापस गेले. तर हे आता घेतलेले आहेत मी. आता पण पैसे नव्हते, आणखीन पेमेंट यायची दोन चार दिवसांनी, तरी पण मी घेतलेत होते थोडेफार ह्याच्यापुरते. तरी बघा मस्त असे आहेत. चला तर मग आमचे जरासे पाहुणे आले, ते गेलेत खाली सोडायला त्यांना, आणि ते, ते गेले आणि पार्सल आलं. म्हणजे आमचं चहा वगैरे झालं, जरासं बोलणं झालं, तेव्हा खाली गेले त्यांना सोडायला आणि पार्सल आलं. त्यानंतर मीच गेले खाली आणि कॅश नव्हते, फोनपे करायचा होता, त्यामुळे मी काही व्हिडिओ घेतला नाही अगर काही नाही. चला तर मग, आणि चॅनलवर हा व्हिडिओ जर कोणाला आवडला असेल तर सबस्क्रायबर करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन कोणाला असेल सबस्क्रायबर.